छत्रपती राजर्षी शाहू महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था लोहारा बुजुर्ग यांच्या वतीने व शासनाच्या वतीने सामाजिक साहित्य संमेलन घेण्याचे 25 आणि 26 तारखेला नियोजित करण्यात आलेले आहे. निश्चित केले व हिंगोली जिल्ह्यातील साहित्यिकांना प्रेरणा लाभावी व जोश वाढावा याकरिता साहित्य संमेलनाचे आयोजन शासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
शासन सांस्कृतिक विभाग आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज सेवाभावी संस्था लोहारा बुजुर्ग यांच्या वतीने पहिले हिंगोली जिल्हास्तरीय साहित्य संमेलन पार पडत आहे. या संमेलनामध्ये दोनही दिवसामध्ये भरगच्च कार्यक्रमांची साहित्यिक मेजवानी आहे. यामध्ये कथा, कविता, परिसंवाद किंवा याहीपेक्षा कलेच्या क्षेत्राचे सुद्धा योगदान आहे की यामध्ये एक पात्री अभिनय, एकांकिका वगैरे सुद्धा कार्यक्रम, संगीत रजनी सारखे कार्यक्रम येथे ठेवलेले आहेत. तरी हिंगोलीतल्या जास्तीत जास्त साहित्यिकांनी याचा लाभ घ्यावा आणि नव साहित्यिकांना प्रेरणा मिळावी हाच या साहित्य संमेलनाचा उद्देश असून तो सफल व्हावा अशी या साहित्य संमेलनाकडून अपेक्षा आहे.
नुकतंच मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे त्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मराठी साहित्य संमेलन होत आहेत. महाराष्ट्रभर होत असलेल्या या हिंगोलीमध्ये देखील हे साहित्य संमेलन पार पडत आहे आणि हिंगोलीमधील साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी, कथा कादंबरीकार अशोकजी अर्धापूरकर सर हे आमच्या हिंगोली जिल्हा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत व दिनांक 25 व 26 तारखेला शिवाजीराव देशमुख सभागृहामध्ये हे कार्यक्रम पार पडणार आहेत. पहिल्या दिवशी ग्रंथदिंडी व पुस्तक प्रकाशन व उद्घाटन सोहळा होणार असून 26 तारखेला जम्बो कवी संमेलन ह्याच्यामध्ये नवोदित कवींना संधी दिली जाणार आहे. तसेच मराठी बोलीभाषा ह्या विषयावर मंत्रालयातील श्री जयू भाटकर आणि मार्तंड कुलकर्णी सर यांच्या अध्यक्षतेखाली मराठी बोलीभाषा या विषयावर परिसंवाद महत्वाचा विषय घेतलेला आहे, परिसंवाद होणार आहे. त्यामध्ये मराठी बोलीभाषांचा उहापोह केला जाणार आहे. तसेच संध्याकाळी अनुराधाताई नांदेडकर यांचा नागरी सत्कार सोहळा देखील पार पडणार आहे. या निमित्ताने हिंगोलीतील साहित्यकार, संगीतकार ह्या सर्वांचा आम्ही आणि सर्व कलांचा सन्मान करण्याचा आमचा हिंगोली साहित्य परिषदेचा संकल्प आहे.